नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमासुद्धा म्हटलं जातं. या दिवशी नक्की काय काय करावं, कोणत्या कोणत्या गोष्टी करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, या सर्वांची माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कार्तिक शुक्ल पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकराने त्रिपुरासुराचा अंत केला होता. ज्याप्रमाणे भगवान शिवांनी देवावर कृपा केली आणि त्रिपुरासुराचा अंत केला, देवांप्रमाणे आपल्या जीवनातील देखील अंधकार आणि नकारात्मकता दूर व्हावी, आपल्या जीवनातील सर्व समस्याचं निवारण व्हावं म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी एकतर भगवान शिवशंकराच्या मंदिरांमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या घरी आपण दीपदान करू शकतो. जसं की आपण दिवाळीला दिवे लावतो, ते सुद्धा एक प्रकारचं दीपदान आहे. त्याचप्रमाणे देव उठणी कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा हा 5 ते 6 दिवसांचा जो काही कालावधी असतो तो देवदिवाळी म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरातीत मंत्रोक्त हवन या दिवशी करतात. आपल्याला या दिवशी 750 वातींचा मिळून एक वात तयार करायची असते, तिला त्रिपुरवात असं म्हटलं जातं. तर ही त्रिपुरवात एक एक तयार करत असताना आपल्याला कापसाचा एकदम बारीक धागा काढावा लागतो. आपल्या हाताची 3 बोटं म्हणजे मधली जी 3 बोटं असतात, करंगळी आणि अंगठा सोडून, तर ती 3 बोटं एकत्र करायची असतात आणि या 3 बोटांना 2.5 वेळे तयार करून एक वात आपल्याला तयार करायची असते. म्हणजे या 3 बोटांना 2.5 वेळे या वातीचे मारायची आणि त्यानंतर या 2.5 वेळ्याची एक वात तयार करायची. अशा पद्धतीने आपल्याला एकूण 750 वाती तयार करायच्या असतात आणि त्यानंतर या 750 वाती परत एकत्र तयार करून यांची एकच वरती ज्योत आपल्याला ठेवायची असते आणि ती प्रज्वलित करायची असते. याला त्रिपुरवात असं म्हटलं जातं. बाजारामध्ये सुद्धा तुम्ही जर त्रिपुरारी पौर्णिमेची वात किंवा त्रिपुरवात म्हणून विचारलं तर तुम्हाला त्रिपुरवात अगदी सहज मिळून जाईल. ज्यांना घरी ही वात तयार करणं शक्य आहे त्यांनी ती तयार करून घ्या किंवा तुमच्या ओळखीमध्ये कुणाला बनवता येत असेल तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. विकत आणणं तुम्हाला शक्य झालं नाही किंवा त्रिपुरवात तुम्हाला बनवता आली नाही तर तुम्ही तुमच्या घरी 5 किंवा 750च्या संख्येमध्ये, जसं की 15 या संख्येमध्ये पौर्णिमेचा दिवस म्हणजे 15वी तिथी, तर 15, 30, 45, तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी मातीचे दिवे, जशा आपल्याला दिवाळीच्या पंत्या असतात त्या जर तुम्ही सांभाळून ठेवल्या असतील तर त्याच, किंवा मग तुम्ही बाजारात पंत्या विकत घेऊन येऊ शकता आणि त्या 5च्या किंवा 15च्या संख्येमध्ये तुम्ही लावू शकता. तुम्ही एकूण म्हणजे कमीत कमी तुम्ही 5 पंत्या जरी या दिवशी प्रज्वलित केल्या, तुमच्या देवघराजवळसुद्धा तुम्ही एखादा दिवा लावला तरीसुद्धा पुरेसं असतं. तर या ज्या 5 पंत्या आहे त्यामधल्या म्हणजे एक पंती तुम्ही तुळशीमध्ये लावू शकता, एक तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजामध्ये लावू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जर शेतकरी असाल, तुमच्याकडे गाईचा गोठा असेल तर तिथेही तुम्ही लावू शकता. आणि दिवाळीमध्ये जसं आपण दिवे बरेच ठिकाणी ठेवतो, तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी 5च्या पंत्या ठेवून दिल्या तरीसुद्धा चालेल, किंवा एकाच ठिकाणी जसं की तुळशीजवळ जरी तुम्ही 5 पंत्या लावल्या तरी चालेल. आणि भगवान शिवशंकराचा जो काही मृत्युंजय मंत्र आहे तर तो सुद्धा तुम्ही या 5 पंत्या प्रज्वलित केल्यावर म्हणू शकता. किंवा तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तिथे जर तुम्ही एक दिवा लावला तुपाचा तर तिथे सुद्धा तुम्ही मृत्युंजय मंत्र हा म्हणू शकता. तर भरपूर सारे पर्याय आहेत. एखादी गोष्ट आपल्याला जेव्हा उपलब्ध होत नाही तर त्यासाठी नाराज होण्याचे काही कारण नसते. अगदी साधी जी काही साधी भोळी भक्ती आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीने जरी आपण त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली तरीसुद्धा काही हरकत नाही. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी नक्की काय काय केलं जातं याची माहिती मी तुम्हाला देते, जेणेकरून ही माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला यातलं जे जे शक्य होईल ते तुम्ही या दिवशी करू शकता. यावर्षी कार्तिक शुक्ल पौर्णिमा 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:19 सुरू होणार आहे आणि 16 नोव्हेंबरला रात्री 2:28 ही पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे 15 नोव्हेंबरला उदय तिथीनुसार आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करायची आहे. कॅलेंडरमध्ये तुम्हाला ही जी काही पौर्णिमेच्या प्रारंभाची आणि समाप्ताची वेळ आहे ती अगदी व्यवस्थितपणे बघायला मिळेल. प्रत्येकाच्या घरी कॅलेंडर असतं. त्रिपुरारी पौर्णिमेला जे काही पूजन असतं त्या दिवशी आपल्याला शिवपूजन करायचं असतं. आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर तिथेसुद्धा आपण त्यांना अभिषेक करून पूजा करू शकतो. सकाळीसुद्धा केलं तरी चालेल. त्याचबरोबर संध्याकाळी जेव्हा प्रदोष काळ असतो, सूर्यास्त 45 मिनिटा अगोदर हा प्रदोष काल सुरू होतो आणि सूर्यास्त झाल्यानंतर म्हणजे सूर्य मावळल्यानंतर सुद्धा पाऊण तास जो काही वेळ असतो तो सुद्धा प्रदोष काळ म्हणून ओळखला जातो. तर या कालावधीमध्ये तुम्ही परत संध्याकाळी शिवलिंगाला अभिषेक करू शकता आणि भगवान शिवशंकराची मनोभावे पूजा करू शकता.
शिवपूजेमध्ये आपण ज्या ज्या वस्तू वापरतो, जसं की बेलाची पाने असेल, धोत्राचे फळ असेल किंवा धोत्र्याचे फूल असेल, त्याचबरोबर शिवलिंगाला भस्म किंवा चंदन लावणं असेल तर अशा पद्धतीचं आपण सेवा करू शकतो. ओम नमः शिवायचा तुम्ही 15 वेळ जप करू शकता, कारण पौर्णिमा ही जी आहे ती 15व्या तिथी आहे, म्हणून तर तुम्ही 15 वेळा ओम नमः शिवायचा जप करू शकता किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही दोन्ही हात जोडून महामृत्युंजय मंत्र म्हणाला तरीसुद्धा चालेल. हा मंत्र जो आहे तो अतिशय प्रभावी असतो. आपल्या स्वतः म्हणजे आपल्या शरीरात नकारात्मक ऊर्जा निघून जावी किंवा आपल्या घरात निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा निघून जावी यासाठी हा मंत्र अतिशय प्रभावी ठरतो. तर तुम्ही नक्की हा मंत्र म्हणू शकता. तुम्हाला जर त्रिपुरारी पौर्णिमेचे सेपरेट पूजा मांडायची असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला पांढरा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. नसेल तर मग नेहमी आपण देवपूजेमध्ये जो लाल रंगाचा कपडा वापरतो तो अंथरला तरी सुद्धा चालेल, पण शिवपूजेमध्ये शक्यतो आपल्याला पांढऱ्या रंगाचा कपडा लागतो, म्हणून मी तुम्हाला ते सांगितले आहे. तर सर्वात प्रथम तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची, तिला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही स्नान घालू शकता. तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर गणपती बाप्पाची स्थापना सर्वप्रथम करायची आहे आणि शुभ्र वस्त्र म्हणजे पांढऱ्या रंगाचे वस्त्र त्यावर आपल्याला परत शिवलिंगाला किंवा तुमच्याकडे जर भगवान शिवशंकराचा फोटो असेल जो पूर्णपणे त्यांच्या कुटुंबासह हवा, कारण नुसता भगवान शिवशंकराचा फोटो आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकत नाही. त्यामुळे एकतर शिवलिंग आपल्या घरामध्ये ठेवावं किंवा तुम्हाला जर फोटो ठेवायचा असेल तर भगवान शिवशंकराचा जो काही परिवार आहे, माता पार्वती, गणपती बाप्पा आणि त्यांचे पुत्र कार्तिकेय, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तो फोटो पूजेमध्ये ठेवू शकता. तर तुम्ही शिवलिंगाला सुद्धा स्नान दुधाने घालू शकता, पंचामृताने घालू शकता आणि दुधाचा वापर जर तुम्ही केला तर तुम्हाला कच्च्या दुधाचा वापर करायचा आहे. पिशवीचं किंवा उकळून गार केलेलं दूध तुम्ही अभिषेकासाठी वापरू नका. तर अशा पद्धतीने गणपतीच्या आवडीचं आणि भगवान शिवशंकराच्या आवडीचं फूल वाहून तुम्ही त्यांची पूजा करू शकता. तुम्ही तुमच्या कपाळाला सुद्धा या दिवशी भस्म किंवा चंदन लावू शकता. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी होम हवन केलं तरीसुद्धा चालेल. नवरात्रीच्या वेळी घरच्या घरी यज्ञ जसं आपण केलं तसं आपण होम म्हणतो किंवा हवन करतो म्हणतो, तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी झाडांच्या म्हणजे छोटी छोटी लाकडं मिळतात तीही लागतात, आपल्याला जे गाईचे तूप असते तेही लागते, म्हणजे बऱ्याच साहित्याचा वापर या यज्ञामध्ये होतो. तर ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी यज्ञ केला तरीसुद्धा चालेल. एवढं सगळं साहित्य आणणं शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्या घरी या दिवशी एखाद्या मातीच्या भांड्यात किंवा मातीच्या पंतीमध्ये एक तमालपत्र, 2 लवंग आणि 2 कापूरवळ्या जाळल्या आणि त्याच्यासमोर हात जोडून तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणाला तरीसुद्धा चालतं. आता त्रिपुरारी पौर्णिमेचा हा जो दिवस आहे तो तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस आहे आणि एक त्रिपुर राक्षसच म्हणजे त्रिपुरासूर राक्षसचं प्रतीक म्हणून या दिवशी आपल्याला त्रिपुर वात जाळायची असते. बरेच जणांना ते शक्य होत नाही, तर मी तुम्हाला तुम्ही पंत्या लावल्या तरी चालेल हा पर्याय दिला आहे. तर हा एकमेव दिवस असा आहे की ज्या दिवशी भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये तुळस वापरली जात नाही. तर कोणत्याही पूजेमध्ये म्हणजे भगवान शिवशंकराच्या वर्षभर आपण ज्या काही पूजा करतो तर त्या दिवशी तुळशीचा वापर कधीच होत नाही. तर एकमेव ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे की त्या दिवशी आपण भगवान शिवशंकराच्या पूजेमध्ये तुळसचा वापर करणार आहोत. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत. तर तुम्ही 5 घेऊ शकता. तर आपल्याला 750 तर काड्या जमवणं शक्य होणार नाही किंवा त्यासाठी भरपूर वेळ लागेल. तर तुम्ही 15च्या संख्येमध्ये किंवा 5च्या संख्येमध्ये, जसं की 5 घेतल्या, 10 घेतल्या किंवा 15 घेतल्या तरी अशा छोट्या छोट्या म्हणजे आपल्या हाताची जी बोटं असते तेवढ्या लांबीची तुम्ही तुळशीच्या काड्या घ्यायचा आहे. त्या एकत्र करायच्या आणि त्या सर्व काड्यांना तुम्हाला कापूस गुंडाळायचा आहे. तर बाजारामध्ये पिंजलेला कापूस मिळतो, तो सुद्धा तुम्ही या सर्व काड्यांचे एकत्रितपणे गुंडाळल्या म्हणजे एक पूर्ण वात दिसेल. या सर्व काड्या एकत्र करून जेव्हा आपण त्याला कापूस गुंडाळतो तो तर ती एक वात तुम्हाला दिसेल. किंवा तुमच्या घरी कापूस असेल तो तुम्ही व्यवस्थित पिंजून घेतला आणि या काड्यांना गुंडाळला तरीसुद्धा चालेल. तर जेव्हा आपण या काड्यांचा कापूस गुंडाळतो तर त्याच्यावर तुम्हाला तूप ओतायचं आहे आणि पंतीमध्ये ठेवायचं आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही एक पंती घ्यायची, त्यामध्ये या तुळशीच्या काड्यांना कापूस गुंडाळून घ्यायचा, तो ठेवायचे, वरून तूप ओतायचं आणि तुळशीच्या काड्या आपल्याला प्रज्वलित करून घ्यायच्या आहे. आणि जेव्हा तुम्ही असा दिवा लावता तेव्हा सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय सतत जप करू शकता. यामुळे काय होतं, आपल्या घरात काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते. यामुळे भगवान शिवशंकराची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. तर अशा पद्धतीने पौर्णिमेच्या दिवशी या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतात. तुम्हीसुद्धा तुम्हाला यातल्या ज्या ज्या गोष्टी जमतील त्या करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आजचा हा त्रिपुरारी पौर्णिमेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाची माहिती मिळेल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.